आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर बी एस भोसले यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.
सर्वसामान्यांच्या अन्यायाविरुद्ध ह्यूमन राइट जस्टीस असोसिएशनच्या माध्यमातून लढा उभारणार असल्याचे राज्य संचालक अस्लम कोथळी यांनी सांगितलं आहे. शासकीय, निमशासकीय कार्यालयात सर्वसामान्यांवर अन्याय, अत्याचार आणि भ्रष्टाचार यासारख्या घटना होत असतात. त्यावर अंकुश ठेवण्यासाठी या संस्थेच्या माध्यमातून काम करण्यात येणार आहे. ही संस्था शासनाच्या दक्षता विभागाशी संलग्न राहून काम करीत आहे.
मी अल्ताफ Salim Shikalgar, human right human right justice association Maharashtra राज्याच्या अध्यक्षपदी माझी निवड झाली.
यासाठी राज्याध्यक्ष अल्ताफ Shikalgar यांची निवड करण्यात आली आहे. तसेच इतर पदाधिकारी हनीफ दफेदार, गजानन पाडणकर, मिलिंद साबळे यांची निवड करण्यात आली असल्याची माहिती दिली आहे.
आमच्या संघटनेतर्फे मी Altaf Salim Shikalgar, human right human right justice association Maharashtra राज्याच्या अध्यक्षपदी माझी निवड झालेली आहे. आमच्या संघटनेतर्फे भ्रष्टाचार, गरीब लोकांची समस्या काय असेल, प्लस शैक्षणिक क्षेत्रामध्ये वगैरे प्रत्येक ठिकाणी जिथं अत्याचार होते, गरीब लोकांवर अत्याचार होते, त्यांना न्याय मिळवून देण्याचं काम आम्ही करणार आहे. या संघटनेच्या माध्यमातून आम्ही करणार आहे. आणि ह्यापुढे शिक्षणामध्ये वगैरे काही लोकां काही लोकांच्या ज्या तक्रारी वगैरे असतील तर आम्हाला त्यांनी कॉन्टॅक्ट करावं. आणि कुठला आत्ता आमच्या पुढे शिक्षणाचा विषय, बेरोजगारीचा विषय आहे, त्या मुद्द्यावर आम्ही आता यापुढे काम करणार आहे.
बेरोजगारी. हं.
आमची टीम जवळ टीम sangli जिल्ह्याची, महाराष्ट्र राज्याची टीम आम्ही निवडलेली आहे. त्यामध्ये sangli जिल्ह्याचे आम्ही पाच सहा जण आहोत. त्यामध्ये मी अध्यक्ष म्हणून अल्ताफ शिकलगार, उपाध्यक्ष म्हणून हनीफभाई डफेदार आहेत, सेक्रेटरी म्हणून आमचे मिलिंद साबळे सर आहेत आणि व्यवस्थापक म्हणून मिलिंद सा समाधान लोंढे आणि संचालक आमचे नॅशनल बॉडीवर असलमभाई कोथळे आमचे नॅशनल बॉडीवर संचालक आहेत.
म्हणजे यापुढे.
ह्या ह्यापुढे लोकांना ज्या समाजामध्ये गोरगरीब लोकांचा अत्याचार होतोय त्यांच्या बाजूने आम्ही ठामपणे उभे राहणार.
Seva Sadan lifeline super speciality hospital, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. sangli Miraj road, Miraj.